तीस मार्च दोन हजार पंचवीस अखेरची आर्थिक घोडदौड आपल्या सगळ्यांसमोर मांडण्यासाठी खरं तर आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत उपस्थित असणारे सर्व संचालक, सी ओ आणि सर्व प्रमुख अधिकारी आणि आपण सर्वजण, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर याही वर्षी मार्च अखेर आपल्या सगळ्यांच्याच शुभेच्छांमुळे आणि या सिंधुदुर्गवासियांच्या सहकार्यामुळे आमची यशाची घोडदौड कायम राहिलेली आहे. यावर्षी आमचा व्यवसायाचा टप्पा हा सहा हजार कोटीच्या पुढे गेलेला असून या व्यवसायामध्ये या एका आर्थिक वर्षामध्ये जवळजवळ सातशे तीन कोटी रुपयांची घसघशीत अशा प्रकारची एक वाढ झालेली आहे. आणि त्याचबरोबर निव्वळ नफासुद्धा यावर्षी जवळपास नऊ कोटीने वाढ झाली. गेल्या वर्षी तो सव्वीस कोटी होता, यावर्षी पस्तीस कोटी रुपये झालेला आहे. आणि त्याच्याच बरोबर आमच्या ठेवींमध्ये आम्ही संपूर्ण कोकणात, म्हणजे मग ते रत्नागिरी जिल्हा बँक असेल, रायगड असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, या सगळ्यांच्या पुढे गेलेलो आहोत आणि बारा पॉईंट बारा टक्के एवढा वाढीचा दर आम्ही यावर्षी कायम ठेवला आणि जवळपास तीनशे साठ कोटी रुपयांच्या ठेवी यावर्षी आमच्याकडे नवीन प्राप्त झालेल्या आहेत. आणि आपल्याला सांगायला आनंद होतो की यावर्षी मुंबई जिल्हा बँकेच्या ठेवींच्या वाढीचं प्रमाण सात पॉईंट बावन्न आहे. ठाणे जिल्हा बँकेच्या ठेवींच्या वाढीचं प्रमाण पाच पॉईंट छत्तीस आहे. रत्नागिरी जिल्हा बँकेच्या ठेवींच्या वाढीचं प्रमाण सात पॉईंट शहाण्णव आहे आणि रायगड जिल्हा बँकेच्या ठेवींचं प्रमाण सहा पॉईंट त्र्याहत्तर आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या ठेवींच्या वाढीचं प्रमाण हे यावर्षी बारा पॉईंट बारा राहिलेलं आहे.
आपला छोटा जिल्हा असून सुद्धा या ठिकाणी यावर्षी सुद्धा ठेवींचं प्रमाण चांगलं राखण्यामध्ये जिल्हावासियांची आम्हाला चांगली मदत झाली आणि त्यामुळे आमचा जो सी आर ए आर आहे तो सुद्धा आम्ही अकरा टक्केच्या पुढे ठेवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि याच सगळ्यामध्ये भाग भांडवल सुद्धा जवळपास तीन कोटीपेक्षा जास्त रकमेने वाढलेलं आहे. स्वनिधीमध्ये स्वनिधी आत्ता आमचा पाच कोटी पाचशे शहात्तर कोटी रुपये स्वनिधी आत्ता झालेला आहे. आणि या सगळ्याबरोबरच खेळतं भाग भांडवल सुद्धा हे त्या ठिकाणी एक्केचाळीस पॉईंट सत्तर हां एक्केचाळीस कोटी सत्तर लाख एवढं आमचं स्वतःचं खेळतं भाग भांडवल झालेलं आहे. आणि यावर्षी आपण हायेस्ट म्हणजे आतापर्यंतच्या प्रॉफिटमधला ग्रॉस प्रॉफिटमध्ये आपण आतापर्यंतचा उच्चांक गाठलेला आहे. यावर्षी आपला एकशे सोळा कोटी रुपयाचा हा ग्रॉस प्रॉफिट ढोबळ नफा बँकेला प्राप्त करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत. आणि या सगळ्याचबरोबर आपला नेट एन पी ए हा शून्य टक्के राखण्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी झालेलो आहोत. आणि हे करत असतानाच नाबार्डकडील ऑडिटमध्ये सुद्धा यावर्षी आपल्या मार्क्समध्ये खूप चांगली गुणांमध्ये वाढ झाली आणि त्याचबरोबर आपला ऑडिट वर्ग अ राखण्यामध्ये सुद्धा आम्ही यशस्वी झालो. आणि हे सगळं करत असताना जिल्हा बँक म्हणून गुणात्मकरित्या ज्या गोष्टी करणं आवश्यक होतं त्या सगळ्या करण्यामध्ये आम्ही या आर्थिक वर्षामध्ये चांगल्या प्रकारचं यश प्राप्त केलेलं आहे. आणि सगळ्यात म अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला आम्ही सांगू इच्छितो की आतापर्यंत आमचा व्यवस्थापन खर्च, कारण आपल्याला रिझर्व्ह बँकेच्या नियमावलीनुसार व्यवस्थापन खर्च हा दोन टक्केच्या आतमध्ये असणं अपेक्षित असतं, परंतु मागच्या कित्येक वर्षांपासून तो दोन टक्केच्या आतमध्ये व्यवस्थापन खर्च येत नव्हता.
आम्ही मागच्या दोन तीन वर्षापासून सातत्याने एक प्रयत्नपूर्वक या सगळ्यासाठी काम केलं आणि तो आता दोन टक्केच्या आतमध्ये यावर्षी आपण एकतीस मार्चला एक पॉईंट पंच्याऐंशी व्यवस्थापन खर्च जो आहे टक्के एवढ्यापर्यंत आणण्यामध्ये यशस्वी झालो. आणि त्यामुळे आर्थिक निकषांवर किंवा या सगळ्या बाबी ज्या तपासल्या जातात त्या सगळ्याच निकषांमध्ये यावर्षी आपली बँकेची चांगली प्रगती त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्याच बरोबर यावर्षी आमच्या सी बी एस सिस्टमला सुद्धा आपण I S O दोन हजार बावीसचं नामांकन सुद्धा हे मार्च महिन्यामध्ये मिळालेलं आहे. म्हणजे आर्थिक घोडदौड असेल, बँकेचं आर्थिक व्यवस्थापन असेल, खर्चाचं व्यवस्थापन असेल किंवा सी बी एस सिस्टममध्ये काही गुणात्मक वाढ असेल, या सगळ्याच गोष्टींमध्ये या आर्थिक वर्षामध्ये जिल्हा बँकेने खूप चांगलं काम केलं आहे. आणि हे करत असताना शासनाचे विविध खर्चाचं व्यवस्थापन असेल किंवा सी बी एस सिस्टममध्ये काही गुणात्मक वाढ असेल, या सगळ्याच गोष्टींमध्ये या आर्थिक वर्षामध्ये जिल्हा बँकेने खूप चांगलं काम केलं आहे. आणि हे करत असताना शासनाचे विविध विभाग असतील, रिझर्व्ह बँकेचं मार्गदर्शन असेल, नाबार्डचं वेळोवेळी मिळालेलं सहकार्य आणि मार्गदर्शन असेल आणि त्याचबरोबर जिल्ह्यातले जिल्हावासीय सगळे ठेवीदार, जिल्ह्याच्या बाहेरचे असलेले ठेवीदार, कारण यावर्षी अजून एक वैशिष्ट्य असं आहे की यावर्षी जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा अनेक लोकांनी आपल्या ठेवी या आमच्या जिल्हा बँकेकडे आणून ठेवलेल्या आहेत. ते इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्या बँकेची एक विश्वासार्हता टिकवण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि त्यामुळे या सगळ्या ठेववाढीमध्ये किंवा व्यवसायवाढीमध्ये या सगळ्याचं चांगलं सहकार्य प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही या सर्वच ठेवीदारांचं असतील, कर्जदारांचं असेल आणि आमच्या सगळ्याच ग्राहकांचे असेल, मनापासून जिल्हा बँकेच्या वतीने, माझ्या सगळ्याच संचालक मंडळाच्या वतीने, माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या वतीने मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.